मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जरी सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. बघा, लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने काय नवीन योजना लागू केलेल्या आहेत, काय नवीन नियमावली जाहीर करण्यात आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अजित पवार साहेबांनी काय वक्तव्य सांगितलं आहे, तर त्यांचं मत काय आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, तर भिगवण येथील हॉटेल विश्वजितच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते की अजित पवार पुढे म्हणाले की काही बांगलादेशी महिलांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे घेतले आहेत, याची चौकशी सुरू असून यानंतरच उचित बोलला जाईल. बघा, यावेळी माहोडचे जे माजी आहेत तर त्यांनी काय माहिती दिलेली आहे बघा, संपूर्ण माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे. बघा, तर चौकशी सुरू असताना देखील माहोरचे जे माजी आहेत तर त्यांनी काय माहिती दिलेली आहे बघा. तर दररोज नवीन चर्चा, अफवा आणि बरंच काही, त्यामुळे संभ्रम एवढा वाढला आहे की सामान्य नागरिकांना योजनेत काय बदलले आहे आणि काय नाही याचा मेळच लागत नाही. बघा, योजनेचा हप्ता एकवीसशेवरून होणार असल्याची चर्चा असताना देखील सरकारने जानेवारी महिन्याचा हप्ता पंधराशे रुपयाचा लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा केलेला आहे. आता या योजनेचे निकष बदलणार किंवा नाही अशी चर्चा सुरू झालेली आहे. या पार्श्वभूमीवर महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी काय विचारलेले आहे बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तसेच बघा ताईंना पुढे की लाडक्या बहिणींना बघा पत्रकारांशी संवाद साधताना लाडकी बहीण योजनेसाठी बदल झालेला आहे आणि नागरिकांमध्ये तशी चर्चा पण सुरू झालेली आहे असे विचारले. यावर उत्तर देखील बोलताना त्या म्हणाल्या की राज्यात सुरू असलेली ही योजना कायम राहणार आहे का, तसेच त्यांच्या निकषांमध्ये कोणत्याही प्रकारे बदल करण्यात आलेले नाहीत, आगामी काळामध्ये कोणताही बदल होणार नाही. बघा, येणारा जो काळ आहे त्यामध्ये कोणत्याही प्रकारे बदल होणार नाही. जे अफवा फैलावत आहेत त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका, त्यांच्यावर तुम्ही भरोसा ठेवू नका असं त्यांनी सांगितलेलं आहे बघा पत्रकार परिषद साधताना. तर लाडकी बहीण योजनेमध्ये आता जो तुमचा हप्ता आहे, वाढीव हप्ता तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहे लवकरच तुमच्या खात्यामध्ये. तर बघा, काही महिलांकडून अर्ज प्रक्रिया जे आहेत ते अपात्र झालेले असताना देखील अर्ज भरलेले अशा महिलांकडून आतापर्यंत देण्यात आलेल्या हप्त्यांचे पैसे दंडासह वसूल करण्यात येणार असल्याची चर्चा समोर लागलेली आहे. दिवसांपासून सुरू असलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. बघा, लाभार्थ्यांमध्ये निर्माण झालेल्या भीतीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या योजनेबाबत स्पष्टीकरण देताना बघा, सुरू असलेली जी चर्चा आहे ते अफवांदरम्यान सुरू झालेली आहे बघा, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. तसेच ताईंनो बघा पुढे की लाडक्या बहिणींसाठी तर महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या जानेवारी महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे, ठीक आहे, तर तुमचा जानेवारी महिन्याचा हप्ता आहे तो सन्मान निधी लाभार्थ्यांपर्यंत बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुमारे एक पॉईंट एकतीस कोटी महिलांना लाभ मिळालेला आहे. लाडक्या बहिणींसाठी खात्यात सन्मान निधी जमा होण्या आणि आतापर्यंत सुमारे दोन पॉईंट एक्केचाळीस कोटीच्या महिला आहेत लाभार्थी महिला, त्यांच्या लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, जास्तीत जास्त बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असेल. बघा, जे सरकार आहे महायुतीचे सरकार आहे, लाडक्या बहिणींसाठी कटिबद्ध आहे, त्यांना सक्षम बनवण्यासाठी, त्यांना सक्षमीकरणासाठी हे सरकार मोठी योजना सुरू केलेली आहे. आतापर्यंत जास्तीत जास्त माता बहिणींना या योजनेचा लाभ चांगल्या प्रकारे मिळालेला आहे. बघा, तर लवकरच तुम्हाला एकवीसशे रुपये पण जमा होणार आहेत. जशी मी माहिती सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि ताईंनो जर तुम्हाला काही शंका असेल, तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त फेमस झालेली आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त बहिणींना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी खूप मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आणि जास्तीत जास्त या ताईंनी या व्हिडिओला शेअर करायचा आहे. शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज तुम्हाला काही कमेंट्समध्ये विचारायचं असेल तर प्लीज विचारून घ्या, ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर बघा ताईंनो, लवकरच तुम्हाला फेब्रुवारीचा हप्तासुद्धा जमा होणार आहे. फेब्रुवारी हप्त्याचं जे नियोजन आहे ते पण तुम्हाला सुरू होणार आहे. लवकरच तुम्हाला तर पंधराशे किंवा एकवीसशे दोघींपैकी तुम्हाला एक हप्ता जरूर मिळणार आहे. बघा, पण तुम्हाला शक्यतो पंधराशे मिळणार आहेत, कारण एकवीसशे रुपयाचा जो हप्ता आहे तो मार्च महिन्यानंतर सांगत आहे. मार्च महिन्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता जो आहे तो खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्यासाठी सर्वात मोठी गुड न्यूज आणि सर्वात मोठा बातमी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, तर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर जरूर करा. ठीक आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून एकच असतं की तुम्हाला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा आणि त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवावी आणि जास्तीत जास्त बहिणींना, माता बहिणींना चांगल्या प्रकारे माहिती मिळावी, त्यासाठी मी रोज तुमच्यासाठी नवनवीन माहिती आणण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. तर या व्हिडिओला एक लाईक जरूर करा, लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा ताईंनो. फक्त एकच रिक्वेस्ट असते तुमच्यासाठी, मी नवनवीन आणि सर्वात महत्त्वाचे अपडेट तुमच्यासाठी घेऊन असतो सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि जसे तुम्हाला काही शंका असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.